आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
जय हिंद मित्रांनो, नॅशनल सर्कल न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या मी चांदूर बाजार या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये आलेलो आहे. गेल्या 19 जानेवारी रोजी निलेश बदुकले जे मुरुम व्यावसायिक होते त्यांची या ठिकाणी वाहनाने एक हत्या करण्यात आली होती. त्या संदर्भात अखिल भारतीय ग्रामीण संघाचे केंद्रीय अध्यक्ष आणि तालुका अध्यक्ष यांच्यासहित सर्व त्या ठिकाणी आलेले आहे तहसीलदार साहेबांना निवेदन देण्याकरिता. पण या ठिकाणी नंतर असा लक्षात आलं की या ठिकाणी तहसीलदार मॅडम तर सुट्टीवर आहेतच, पण त्याचबरोबर नायब तहसीलदार आणि या ठिकाणी असा एक जबाबदार कुठलाही व्यक्ती हजर नाही. आपण थोडं चर्चा करून घेऊ आणि जाणून घेऊ. अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष मनोहरजी सुने पण आहे, आपण त्यांच्याकडून पण जाणून घेऊ. दादा.
अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाची आज तालुका कार्यकारिणीची चांदूर बाजारला बैठक होती. त्यानिमित्ताने या चांदूर बाजारला 19 जानेवारीला निलेश बदुकले यांचं जे प्लॅनिंग मर्डर झालेलं आहे त्या संदर्भात आम्ही इथे तहसीलदारांना भेटण्याकरता आलेलो होतो. परंतु 4:30 झालेली आहे आणि 5 सुद्धा वाजायचे आहे, त्या अगोदरच इथे तहसीलदारही नाही आहे, नायब तहसीलदारही नाही आहे आणि या संदर्भात कोणाशी चर्चा करायची हे एक प्रश्न पडलेला आहे. आणि प्रशासकीय अधिकारी जर असे वागत असेल तर ग्रामीण नागरिकांना कसा न्याय मिळेल? आणि या निलेश बदुकले संदर्भात आम्हाला तपास यंत्रणेवर कोणावर टीका करायची नाही आहे, परंतु तपास कुठपर्यंत झालेला आहे, आरोपीची जमानत होऊ नये आणि चांदूर बाजारसारखा चांगला तालुका हा बिहारसारखा होऊ नये या संदर्भात पत्रकारांनी एक निकळ म्हणून, एक गरज म्हणून या प्रशासकीय अधिकाऱ्यांची आज भेट घेण्याची इच्छा होती. परंतु या चांदूर बाजारसारख्या या तहसील प्लेसला तहसीलदार उपस्थित नसणे, नायब तहसीलदार उपस्थित नसणे आणि कोणताही प्रशासकीय अधिकारी जो व्यवस्थापन आवश्यक असते हा अधिकारी नसणे ही या तालुक्यासाठी एक लाजिरवाणी बाब आहे. या ठिकाणी पत्रकार संघटनेमार्फत हा आवाज उठवण्यात येईल आणि त्या दृष्टीने आम्ही आज या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत.
चांदूरबाजार तालुक्यातील निलेश सुरेशराव बदुकले यांचा 8 दिवसापूर्वी जो प्लॅनिंग करून मर्डर झालेला आहे, कट रचलेला आहे, त्या संदर्भात आम्ही सर्व महिला पत्रकार ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीनं आम्ही सर्व पत्रकार महिला मंडळ इथे जमलेलो आहे आणि तहसीलदार साहेबांना निवेदन देण्याकरता इथे आलेलं असताना 4:30 वाजले असता कुठलाही अधिकारी इथे उपस्थित नाही आहे आणि त्यामुळे आम्हाला ही आणि त्याचबरोबर या गुन्हेगाराला जास्तीत जास्त कठोर शिक्षा देण्यात यावी याकरता आम्ही इथे आलेलो आहे.